नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली आठशे क्विंटल, किमान दर चार हजार पन्नास रुपये, कमाल दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली आहे पाचशे साठ क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती गंगाखेड जिल्हा परभणी आवक आली अठरा क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे रुपये, कमाल दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती अकोला आवक आली एक हजार तीनशे सत्त्याण्णव क्विंटल, किमान दर तीन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर चार हजार तीनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये जात आहे पिवळा सोयाबीन.